आज आपण इथे स्वाक्षरी अभियानाला सुरुवात केलेली आहे. लोकांचा भरपूर सहभाग दिसत आहे. या प्रदूषणाच्या विरोधात आपल्याला एकत्रित यायचं आहे, कारण या प्रदूषणामुळे अनेक त्रास, अनेक रोग आपल्याला होत आहे. यासाठी सर्वांनी मिळून हे कार्य करायचे आहे.
या साक्षरता अभियानाचा आपला उद्देश असा आहे की जनमानसामध्ये त्याची म्हणजे असं वाटलं पाहिजे का प्रत्येकाला का खरंच गडचांदूरमध्ये डस्टसाठी कोणीतरी लढा उभारत आहे आणि त्याच माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती होईल आणि या जनजागृतीमुळे ह्या लढ्याला उत्साह मिळेल, मी अशी अपेक्षा करतो.
प्रदूषण जे ध्वनी, वायू आणि जल या तिन्ही प्रकारचे आहे, त्याच्या विरोधात आज आपण इथे स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली आहे. गडचांदूरमध्ये आपण पाहत आहोत की या जिल्ह्याच्या सरासरीपेक्षा डबल रोग आजार इथे वाढत आहे आणि याचे एकच कारण आहे, ते आहे माणिकगड सिमेंट कंपनीचे प्रदूषण. याच्यासाठी याला बंद करण्याकरिता, जनजागृतीकरिता आज आपण इथे एकत्रित आहोत.
माणिकगड सिमेंट कंपनीच्या प्रदूषणाविरोधात स्वाक्षरी अभियानाला सुरुवात करण्यात आली. या स्वाक्षरी अभियानामध्ये या ठिकाणचे सगळे होतकरू तरुण तरुणी, महिला या ठिकाणी उपस्थितीत स्वाक्षरी अभियानाला दुर्गा देवीच्या साक्षीने अभियानाला सुरुवात करण्यात आली आणि हे अभियान यशस्वी होण्याकरिता या गावातील सर्व सुजाण नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की ही लढाई माझी तुमची एकट्याची नसून आपणा सर्वांची आहे आणि ही लढाई आपण सर्वांनी मिळून लढण्याकरिता या स्वाक्षरी अभियानामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि स्वाक्षरी अभियान यशस्वी करावं, जेणेकरून या माणिकगड सिमेंट कंपनीच्या निर्दयी प्रशासनाला आपल्या स्वाक्षरीमुळं जाग येईल आणि कुठेतरी एक प्रदूषण निर्मूलनाची या ठिकाणी सुरुवात होईल.